सभागृहामध्ये किंवा प्रिमॅशिस मध्ये येतात त्यांना जर बंदी केली असेल तर योग्य आहे याच कारण असं आहे की सातत्यानं मी आवाज उठवत आलेलो आहे की हे विधिमंडळ आहे की रेल्वे स्टेशन आहे रेल्वे स्टेशन मध्ये जेवढी गर्दी नाही तेवढी विधिमंडळाच्या आवारामध्ये गर्दी मुंबई असेल ना तर नागपुरात दिसते आणि मी त्यावेळेला मी असं म्हणालो होतो की एखादी दुर्घटना अप्रिय घटना घडली की याला कुठेतरी आळा बसेल आणि मागच्या मध्ये आपण बघितलं की आमदारांमध्ये दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी मारामारी झाली थोडक्यावर हे थांबलं म्हणून ठीक झालं हे प्रकरण आणखीन भविष्यामध्ये किती पुढे जाऊ शकतं याचा विचार करून अनधिकृतपणे येणाऱ्या सदस्यांना अनधिकृतपणे येणाऱ्या अभ्यांगताना जर सिक्युरिटीने या ठिकाणी आतमध्ये येण्याकरता मज्जाव केला असेल तर मी त्यांना धन्यवाद देतो पुन्हा एकदा भाजपचे आमदार चरणसिंग ठाकूर यांनी म्हटलं की अजित दादा चार महिन्यापासून फाईल घेऊन ऍग्रीकल्चर कॉलेजच्या फाईल वर सही करत नाही असं आहे की हे कृष्णा खोपडे हे भाजपचे आमदार आहेत ते नागपूरचे आहेत त्यांना जर अशा पद्धतीनं धमके येत असतील मला माहित नाही मी काय बघितलं नाही तर तुम्ही साधारणपणे या राज्यामध्ये कोण सुरक्षित आहे सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार सुद्धा सुरक्षित नाहीत त्यामुळं सर्वसामान्य माणूस या राजवटीमध्ये सुरक्षित नाही पत्रकार सुरक्षित नाही त्या ठिकाणी नागरिक महिला सुरक्षित नाहीत आणि म्हणून हे सरकार आणि या सरकारच्या कारकिर्दीमध्ये सुरक्षा व्यवस्थेचे आणि त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेचे किती तीन तेरा वाजलेत त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कृष्णा खोपडे आली धमकी ठाकरे म्हणत की अजितदादा चार महिन्यापासून ऍग्रीकल्चर कॉलेजच्या फाईलवर सही करत नाहीये असं आहे की ज्या वेळेला विरोधकांच्या फायली थांबवून ठेवल्या जातात फायली कसल्या आमच्या फायलीच नाही विकास कामांच्या फायली असतील त्यावेळेला सत्ताधारी पक्षाच्या लोकांना आनंद वाटला होता आता हळूहळू ही सुई जर त्यांच्याकडे वळली असेल तर बरं झालं आहे आम्ही ज्याला पूर्णपणे देऊ भाजप ज्यावेळेला पूर्णपणे बहुमतातील त्यावेळा वेगळा विदर्भ जो आहे हा केला जाईल त्या दृष्टीनं विचार केला जाईल बावनकुळेने सुद्धा असंच विधान दोन दिवसापूर्वी केलं होतं असं आहे की दोन हजार चौदा पूर्वी भारतीय जनता पार्टीचं वेगळ्या विदर्भामधलं काय काय मत होतं श्रीहरी अनेम पासून सगळे जर रेकॉर्ड काढून बघा बाळानो शेवटी कथनी आणि करणी ह्याच्यामध्ये फरक न करतील तर ते भाजपवाले कसले तर ते भाजपवाले कसले कधीही खरं बोलायचं नाही समोरची संधी बघून आणि समोरची वेळ बघून आणि सोयीचं बघून बोलतात त्यामुळं ते काय त्यावेळेला काय सांगत होते आमचं सरकार येऊ दे सरकार नव्हतं आलं आज दोन हजार चौदा पासून कोणाचं सरकार आहे त्यांचंच सरकार आहे परंतु वेगळा विदर्भ वगैरे काही नाही करता सगळ्या गोष्टी खोटं बोलणं हे त्यांचं काम आहे याच मुद्द्याला अनुसरून नाना पटोले असं म्हटलं की हा मुद्दा तर आमचा आहे म्हणजे नागपूर मध्ये जोपर्यंत शिवसेना हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंनी भूमिका यापूर्वी जाहीर केलेली होती की आम्ही पूर्णपणे अखंड महाराष्ट्राचे समर्थक आहोत महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याच्या बाजूने माझा पक्ष नाही माझं नेतृत्व नाही धन्यवाद